नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. महिला दागिने, बांगड्या, कानातले झुमके, नथ हे कोणत्याही कार्यक्रमासाठी आवर्जून घालतात. त्यामध्ये महिला साडी घातल्यानंतर बांगड्या या आवर्जून घालतातच. त्यामध्ये बांगड्या जास्त घालत असतात, तर कोणत्या महिला ह्या कडी बांगड्या किंवा एकदम सिंपल एक एक बांगड्याचे गोट घालत असतात. त्यामध्ये काही महिलांना जास्त बांगड्या घालणे पसंत नसते, तर काही महिलांना कडी बांगड्या घालणे हे खूपच पसंत असते. त्यामध्ये महिला हातामध्ये एक एक कडी बांगड्या घालतात. कडी बांगड्यामध्ये सुद्धा हेवी किंवा स्टोनच्या बांगड्या किंवा कुंदन असलेल्या बांगड्याचे डिझाईनसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. काही महिला असं सिंपल बांगड्यासुद्धा साडीवर यूज करतात. काही महिलांना ट्रेडिशनल व मॉडर्न लुक हवा असेल तर असे कडे यूज करतात. त्यामध्ये एकदम लाईट वेट कडे किंवा कुंदन लावलेले कड्यांचे डिझाईनसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. असे कडे यूज केले तर त्यांना एकदम मॉडर्न लुक व ते एकदम स्टायलिश दिसतात. असे कडे तुम्ही एखाद्या पार्टीसाठी सुद्धा कॅरी करू शकता. या कड्यामुळे तुमचे हातसुद्धा सुंदर दिसतील व तुमचा लुक एकदम आकर्षक दिसेल. तुम्ही असे कडे सोन्याचे किंवा सोन्याचे सुद्धा बनवून घेऊ शकता किंवा आर्टिफिशियलमध्ये सुद्धा घेऊ शकता. या कड्यांचे तुम्हाला मार्केटमध्ये नवनवीन डिझाईनसुद्धा पाहायला मिळतील किंवा सोन्यामध्ये सुद्धा या कड्यांचे डिझाईन पाहायला मिळतात. तुम्हाला आवडले तर एखादी वेळेस तुम्ही असे कडे नक्कीच घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.